आता
Hello guys, so after long day आता आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहोत. खूप सारे दिवस झाले काहीच ब्लॉग टाकला नव्हता. सो आज आपण चौपाटीला जाणार आहोत. तर काय मजा मस्ती करतोय, हा ब्लॉग कंटिन्यू करायला विसरू नका. भेटूया चौपाटीला.
अरे सॉरी.
पैसा मांगल के देखल के अरे सबसे मांगते हुए।
बघशील ना तू, बोलशील काय इथे. हे अशी कशी
हा हॉल आहे.
हा कळालं. अबे मित्र रे.
अरे रा,
ए पागलांनो बघा. बाबा बघ.
बात कर ले
Finally Marine Drive here guys. चंद्रच नाही मरीन ड्राईव्ह मध्ये. असं कसं? मी चंद्रासाठी आलेली.
फायनली आलोय मरीन ड्राईव्हला.
मरीन ड्राईव्ह पण गाईज एक प्रॉब्लेम आहे, चंद्र कुठेच नाहीये, कुठं गायब झाला.
सगळ्या लाईटी घालवल्या
आम्ही आलो म्हणून चंद्र गायब झाला.
आणि पाऊस पण सुरू.
पाऊस, बारीक बारीक पाऊस पडतोय, छान फील येतो.
फायनली जाऊ दे, तुझा चेहराच येत नाही.
हे बघ, आपण कुठे राहतो?
ते दोघं कपल दुसऱ्यांना हटवून तिथे जाऊन दगडात. तुम्ही सांगा, त्यांना खेकडे चावणार की नाही? एक ती फाटलेली पॅन्ट घालून आली आहे, फाटलेली पॅन्ट घालून आली आहे.
जॉली वाट, जॉली वाट.
त्याच्यात तिथे खेकडे वगैरे असतात आणि दोघं जण जाऊन कपल त्या दगडात बसले.
गाईज इथे पाऊस पडतोय. अरे माझ्याकडे कॅमेरा फिरव. अरे माझ्याकडे फिरव. मम्मी मम्मी ते काय
आणि हा बिचारा पोरगा, आमच्या पोराला काय काय बघायला लागते. तू मजा घ्या आराम.
त्याचा त्याचा मरीन ड्राईव्हला येऊन ताप सगळा गेला कल्लास.
तुम्हाला यातली कोण आवडली नक्की?
ह्यातले कोण मॅरिड वाटत? कुठल्या अँगल? हिचं सोडून द्या, ही मॅरिड आहे, पण या दोघी मॅरिड कुठून वाटताय?
आम्हाला एक आलेला आता युट्यूबसाठी ब्लॉग करायला, त्याने आम्हा तिघींना मॅरिड समजलंय.
डिस्कस्टिंग you girl.
सो तुम्ही
मला बोलला तुम तो शक्ल से बच्चे दिखते हो.
काय त्याला माहिती आहे
मैं बच्ची हूँ.
असं बोल.
दिल लग गए.
कसं वाटलं तुम्हाला येऊन? हा, महाबळेश्वरला आहे असं? हा, काय आहे महाबळेश्वरला?
मग
कुठे काय आहे?
महाबळेश्वरला नाही.
नाही आहे, काय नाही आहे.
मम्मी, ते काय उडते?
सांग, आमच्या मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं?
ते काय उडते लाल लाल?
ते सांग, आमच्या मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं?
ते लाल लाल काय आहे?
अरे, आमच्या मुंबईमध्ये येऊन कसं वाटलं?
चांगलं. आणि ते लाल
गाईज, सो मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की ही थांबा, ही मुलगी, ही हा माझा बर्थडेचा वन पीस घातलाय आणि लोकांना वाटतं, अबे पागल, मी सांगते, लोकांना वाटतं की मी हिचे कपडे घालते, बट हे उलट, ही माझे कपडे घालते, ही माझे.
का घालते? कारण की काही घेते आणि तसेच ठेवते आणि
रोस्ट करायला.
सिद्धी, एक दिवस
क्राईम पेट्रोल का? कारण की मी कपडे असे एकदा घेऊन मी घालत नाही. मला वेस्टर्न वेअरपेक्षा इंडियन वेअर आवडतं, बट आता कपडे आहेत तर घालायला लागतील. सो मी दान करते हिला.
दान करते. ओ my God, पैसे पण घेते.
मी खूप भय चांगली आहे आणि ब्लॉगमध्ये नाही टाकणार आहे, मला 101% माहिती आहे. आणि तू शिव्या खायची कामं नको करू, गपरा.
नवीनच बघतोय.
दीदी मागे बघ, दीदी मागे बघ.
बघा, आम्ही कुठे आलो आहोत.
आम्ही पाच बहिणी फिरायला आलो आहे.
Please use the headphone for better voice.
Marine drive काय, मरीन लाईन.
नको, तो माणूस बघतोय.
मेरा सब कुछ है.
जा लवकर. ए बाबू, मागे बघ. तुला कसं वाटलं येऊन?
छपरी.
किती हराम आहे. तुमच्या महाबळेश्वरला काय आहे? येऊन तर बघ. आलो तर तू काय नेत नाही. चल, मी तुला खेडला नेते. आमच्या खेडला तर मोठा धबधबा आहे. ए, आमच्या खेडला मोठा धबधबा आहे.
तुमच्या महाबळेश्वरला काय आहे? हा?
आमच्याकडे सुंदर सुंदर पोरी आहेत. ए, इथे बघ, इथे बघ.
तो बोल.
कुठलं गाणं बोलूया आपण?
यो
अरे होगा तुमसे प्यारा तो तुमसे तो बढ़के ओ कंचन.
अरे कंचन ओ.
तू फक्त
अरे मैं बस्ती का हस्ती ब्रो अगले.
मी पागल हो गया. लोक आम्हाला बघतायत.
यांना आम्ही रस्त्यावरून उचलून आणलो.
आम्ही
आम्ही चालत जातो. मग ती कसली रिंगटोन आहे माहिती आहे? धितंग धितंग धिन धिर धितंग.
सोबतामध्ये जाते.
मंजुलिकाचा गोट्या आलाय.
गोट्या आलाय.
आजच केस.
ए मुंजा.
त्याच्या अंगात मुंजा.
मुंजा, कौन सी लड़की चाहिए तू बोल.
Where are you going now?
आमच्याकडे बिट्टू आणि बेला नाही आली अजून.
कौन सी लड़की चाहिए मुंजा, बोल तू. अब्बी के अब्बी इधर खड़ा कर देते. बाई बघतच नाही खरं, अंगात बिंगात आलं की काय.
गोट्या. रिमेंबर.
पल्लू. काय बोलले?
तू कॉन्टेंट छाप त्याचा रागाचा.
मी नाही गोट्या बोलले की नाही, मी नाही बोलली. ए तू काय
लफडा नंबर.
काय बोलली तुला?
काय बोलली? व्हिडिओ मध्ये.
काय बोलली?
मला कोणते कोणते बोलताय?
ए आयुष आहे तो.
कुठेतरी सोडून या.
आयुष आहे तो. कोण बोलला?
काय बोलतो मला कुठेतरी सोडून या.
ए चल, त्या मरीन ड्राईव्हच्या पाण्यात यायला म्हणजे.
मरीन ड्राईव्ह पाण्यात जायचं.
मी जातो उडी.
नाही, इथे नाही, त्या साईडला एकदम सागर आहे ना, त्या
Let's go to the home.
आमचे ना, आमचे घरवाले ते.
व्हिडिओमध्ये आमचे नाही येत आहे ना, तुमचे नाही येत आहे.
शाखा कुठेहीच नाही. हे बघ, आता भवन्स कॉलेज.
फायनली घरी आलोय.
Thank you for watching this video. Like, share, subscribe.
आजच शाळेत शिकून आली आहे.
कमेंट.
कमेंट करा, ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.
बाय.
बाय. अन्योंग.
से बाय.
ए डुकलांडी.
चलो, बाय बाय.
Bye bye.
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
बाय.